आरग येथील शेतकरी कैलासवासी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला. त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी जाऊन डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्द केला. तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचे आश्वासन दिले. तसेच ढवळी गावातील शेतकरी कैलासवासी सागर जिणाप्पा गुंडवाडे यांच्यावर वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. यावेळी आरगचे पॅनल प्रमुख किरण पाटील, माजी सरपंच तुकाराम पाटील, माजी उपसरपंच Subhash Khot, doctor Anil Korbu, Sachin Patil, society chairman Sutar sir, उपसरपंच सर्जेराव खटावे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अण्णा गायकवाड, माजी सरपंच अमित कांबळे, नारायण माळी, ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ढवळी गावातला एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला. त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड ढवळी. तर त्याचं जसं की आपत्ती यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही कलेक्टर सबमिट केलेलं आहे, ते मंजूर होईल ताबडतोब. त्यांनाही आम्ही आम्ही चार लाख द्यायची व्यवस्था करू. आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठं नव्हता, काय नव्हता, पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना आम्ही हे मदत करणार आहोत. आणि निश्चितच जर मुलं असतील किंवा त्यांची मिसेस आता विधवा झाली तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं आम्ही प्रकरण करून ताबडतोब त्यांना आम्ही त्या नियोजनमधून आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही व्यवस्था. संजय गांधी निराधार योजना आपल्याला आहे, त्या योजनेतून आपण त्यांना हे प्रकरण द्यायचं. तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल, अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या थोडी कानावर घाला. शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात न्यायचं आपलं काम आपलं करायला पाहिजे. आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही, पण त्या कुटुंबाला कुठेतरी सा एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो. ह्या दृष्टिकोनातून त्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे, एवढंच मी कार्यकर्त्यांना आव्हान करेन. आणि हे आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो, प्रत्येक वेळी करत असतो. जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी. मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो. निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबियांना थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सहानुभूती आधार मिळत असेल, तेवढंच ह्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे. आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हे मी सांगू इच्छितो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.